जेणेकरून तुमचाही थोडा विरंगुळा होईल. हृदयात आज माझ्या साज झाळून आला, हृदयात आज माझ्या साज झाळून आला, ओल्या गवतांच्या पाती पापण्यांची दळे झाली. हृदयात आज माझ्या साज जाळून आला, ओल्या गवतांच्या पाती पापण्यांची दळे झाली. घण भरून आले डोळ्यांच्या पडद्यात कधी उतरून आल्या पाणधारा, घण भरून आले डोळ्यांच्या पडद्यात कधी उतरून आल्या पाणधारा. काही काही कळेना असे काय बरे घडे, हृदयात काही दडे पडे मनाला साकडे. हा प्रश्न का सुटेना उत्तर आहे तिथे, परी मन का ओढते त्या आठवणींकडे. मैत्री या नात्यावरती कविता. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावर.
जवळ ठेवल्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.